11,33,39,495 रुपयाची नोटीस दिली. मग आम्ही साहेब त्यावेळेस असं सांगितलं की तुम्ही याला असेसमेंट करून द्या, हा चुकीचा कर आहे, तुम्ही लेआउट सँक्शन केलं, आमच्याकडं मोकळी जागा नाहीच आहे. तर मग त्यावेळेस त्यांनी हे आम्हाला 2 कोटी 58 लाख रुपयाची 11-33मधून हे असेसमेंट करून नोटीस दिली. मग ह्या नोटीसच्या विरोधात आम्ही कोर्टात न्यायालयात गेलो, हिच्या विरोधात न्यायालयात गेलो. त्याच्यानंतर 5 शेल आले, 1 ते 5, की आम्ही 1 ते 5 शेल आले, शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून पिकवलेला माल आणल्यानंतर या ठिकाणी त्याची नासधूस होणे, पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं संरक्षण करण्यासाठी ते शेल हॉल बाजार समितीनं बांधलेले आणि ते व्यापारीच्या दोन्ही साईडला व्यापाऱ्याच्या दुकान आहे. व्यापारी रीतसीर महानगरपालिकेचा मालमत्ता कर भरतोय, पाणी टॅक्स भरतोय, पावती भरतोय, सगळं पैसे भरतात. आणि हा जो मोकळ्या हॉलमधला ओपन पेसमधला टॅक्स लादलेला आहे, आमचं म्हणणं आहे हा लागू नये आम्हाला, त्याच्यामुळं वाद आहे. नियमाप्रमाणे बाजार समिती महापालिकेचं जे देयक असलेला मालमत्ता कर आहे तो आमचा रेग्युलर आहे, तो थकलेला नाही. जो कर आम्ही म्हणतो, आमचं म्हणणं आहे तो लागू नये आम्हाला, आणि तुम्ही जबरदस्तीनं लावता. तिथं आम्ही शेतकऱ्याकडून 1 रुपया घेत नाही, व्यापाऱ्याकडून 1 रुपया घेत नाही. बाजार समितीने स्वतःच्या खर्चानं त्या शेतकऱ्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की ह्या सार्वजनिक उपक्रमासाठी हा ओपन पेसेस शेल हॉल याला मालमत्ता कर लागू नये. आणि वारंवार आयुक्त असेल, महानगरपालिका असेल, बाजार समितीला या ठिकाणी वेगवेगळ्या कर, चुकीचे कर लावून वेठीस धरण्याचा प्रयत्न करतात. बाजार समितीचा एखादं परवानगीला गेलं की लिहा मालमत्ता कर भरा, ती परवानगी थांबून ठेवायची. म्हणून एवढ्या मोठ्या या शहराला या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीनं, बाजार समितीच्या वतीनं भाजीपाला पुरवठा होतो. तर आयुक्ताची इच्छाच जर असेल की बाजार समिती बंद करायची आणि शेलाल बंद करायचं, तर ते करू शकतात, त्याचा अधिकार आहे. एका बाजूला ही सगळी शेतकऱ्याची संस्था आहे, बाजार समिती स्वतःच्या पायावर उभा राहिलेली ही संस्था आहे. सरकारकडून बी या संस्थेला 1 रुपया आतापर्यंत कुठल्याच कामासाठी घेतलेला नाही. आणि या ठिकाणी ज्या जागा बाजार समितीने घेतल्या यांनी बिल्डरकडून पैसे घ्यायचे आणि ते आरक्षण बाजार समितीच्या जागेवर टाकायचे. पहिले टाकलं 35 एकरवर, आता टाकलं 18 एकरवर. आणि शेतकऱ्याला जागाच ठेवली नाही ना, मग शेतकऱ्याला यायचं काय विचार आहे का महानगरपालिकेचा? शेतकऱ्याला देशोधडीला लावायचा औरंगाबाद जिल्ह्यातील, संभाजीनगर जिल्ह्यातील.
म्हणून याच्यावर खऱ्या अर्थानं ही जी कारवाई त्यांनी केली आज बाजार समितीवर ऑफिसला सील लावायची, हिचा आम्ही निषेध करतो. खरं तर कोर्टानं मॅटर रिजेक्ट केलं आमचं, कोर्टानं आदेशित नाही केलं. आमचं जे अपील होतं ते रिजेक्ट केलं आणि एखादं अपील रिजेक्ट केल्यानंतर न्यायाच्या तत्वानुसार त्याला कमीत कमी 7 दिवस 15 दिवस कुठं अवधी द्यावा लागतो ना. परवा रिजेक्ट झालंय, काल नोटीस दिली, 5 वाजता आज सील केलंय. आमच्याकडे काही बॅलन्स थोडीच काय आम्ही ह्या व्यापाऱ्याकडून वसूल केले, शेतकऱ्याकडून पैसे वसूल केले आणि महानगरपालिकेला भरत नाही आणि आमच्या जागेवर अतिक्रमण केलं. कुठलीच परवानगी न घेता ह्या आयुक्तांनी बाजार समितीच्या 10 एकर जागेवर जबरदस्तीनं अतिक्रमण केलं. त्याच्यात आम्ही न्यायालयात गेलो. न्यायालयात तोंडी युक्तिवादात सांगितलं की आम्ही इमारत बांधलीच नाही. आता तिथं ती इमारत आहे, ती पण इमारत आम्ही बाजार समिती ताब्यात घेणार आहोत. म्हणून ह्या चुकीची जी कारवाई झाली याचा आम्ही निषेध करतो.
महापालिकेच्या सुविधा पण नाही ना कुठल्या,
आणि नाही, साफसफाई नाही.
पाणी नाही, रोड नाही, लाईट नाही, साफसफाई नाही, कोणता कोंडवाडा नाही.
इथं त्यांच्या मालामध्ये जनावर येऊन माल खातात. आम्ही अनेक वेळेस पत्र दिलं त्यांना, कोंडवाडा पाठवा, काहीच नाही, नुसते पैसे जमा करते आणि बिल्डराकडून पैसे येऊन आमच्या जागेवर ते आरक्षण टाकून देतात. म्हणून हे कुठलंही बाजार समिती याला नष्ट करायची आहे, शेतकऱ्याची संस्था नष्ट करायची आहे, हे यांचं धोरण आहे महानगरपालिकेचं.
1998 पासून आपण अंमलबजावणी करतोय.
नाही, स्मार्ट सिटीचं डेपो कधी तुम्ही कारवाई करणार?
आम्ही लगेच सगळे शेतकरी मोर्चा काढणार आहोत तिथं. सांगणार थोडीच आम्ही कधी काढणार, बंद करणार सगळे. सगळे तालुक्यातील शेतकरी बोलून घेतो.
बापू, हेतूस पुरस्कार महापालिका ही कारवाई करते तुम्हाला नाही, जाणीवपूर्वक कारवाई करते.
जाणीवपूर्वकच नाही, हेतू पुरस्कार कसा? शेतकऱ्याची इथं जागा ठेवली नाही शेतकऱ्याला. आता पुन्हा नवीन आपल्याला जर एक्सपान्शन करायचं म्हणलं मार्केट, जागा ठेवली नाही, सगळ्या जागेवर आरक्षण टाकून दिलं 50-55 एकरवर. जाणीवपूर्वक नाहीत काय, बिल्डरकडून पैसे घ्यायचे ते आरक्षण इकडे टाकायचं बिल्डरच्या जागेवर काढून.
मग आता कसा अल्टिमेट त्यांनी दिला सोमवारपर्यंत काहीतरी.
अल्टिमेट काय, सील केलं काय अल्टिमेट आला, घेऊन टाका म्हणे, विकत घेऊन टाका, तुम्हालाच घ्या म्हणते शेल आलबी या म्हणते तर राहायला.
बाजार समितीचं आता नुकसान काय होईल?
नुकसान बाजार समितीपेक्षा शेतकऱ्याचं होणार आहे ना.
शेतकऱ्यांचं नुकसान.
शेल हॉल कोणासाठी ते? शेतकरी आता रस्त्यावर माल टाकणार आहे सोमवारपासून.
आता पुढची भूमिका काय असणार?
आता आम्ही आमचं म्हणणंच इथल्या कोर्टानं ऐकून घेतलं आणि रिजेक्ट केलं तर आम्ही सुप्रीममध्ये जाणार. न्यायिक तत्वानुसार, न्यायदानानुसार त्याला वेळ तर दिला पाहिजे.
ठीक आहे.